शेतकऱ्यांनी मागील 4 वर्षांपासून विविध कृषी अनुदानाच्या योजनांचा लाभ मिळण्यास विलंब लागत असल्याने अमरावतीच्या आमदार सौ. सुलभाताई संजय खोडके यांनी नुकत्याच झालेल्या राज्य विधिमंडळाच्या नागपूर हिवाळी अधिवेशनात लक्षवेधी मांडून शासनाचं लक्ष वेधलं. या लक्षवेधीची शासनाने गांभीर्याने दखल घेऊन राज्यातील दुष्काळी क्षेत्र तसेच शेतकरी आत्महत्याग्रस्त भागातील शेतकऱ्यांना शाश्वत सिंचनाची सोय उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेतील वैयक्तिक शेततळे योजना या घटकांकरिता शासनाकडून 15 कोटींचा निधी मंजूर करण्यात आलाय. याबद्दल आमदार सौ. सुलभाताई खोडके यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार व कृषीमंत्री नामदार दत्तात्रय भरणे यांचे आभार मानित अभिनंदन केलंय. शेतकऱ्यांना सिंचनाची सोय व्हावी म्हणून शासनाने वर्ष 2019 मध्ये मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजना राबविण्यास सुरुवात केली. वर्ष 2025-26च्या अर्थसंकल्पनेत योजनेकरिता 500 कोटींची तरतूद करण्यात आली असून सूक्ष्म सिंचनाबरोबरच पूरक अनुदान घटकासाठी 400 कोटी व वैयक्तिक घटकासाठी 100 कोटी अनुदान अशा कार्यक्रमास दिनांक 24 एप्रिल 2025च्या रोजी शासन निर्णय जारी करून प्रशासकीय मान्यता देण्यात आली. योजनेच्या लाभासाठी राज्यातील शेतकऱ्यांनी कृषी आयुक्तालयाच्या मार्फत अर्ज सुद्धा सादर केले. मात्र 4 महिने होऊन सुद्धा अनुदान वितरित न झाल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त होत होती. या संदर्भात आमदार सौ. सुलभाताई खोडके यांनी नुकताच झालेल्या नागपूर हिवाळी अधिवेशनात लक्षवेधी मांडून शेतकऱ्यांना कृषी अनुदान योजनेच्या निधी वितरित करण्यासंदर्भात मागणी केली. यावर उत्तर देताना राज्याचे कृषी मंत्री नामदार दत्तात्रय भरणे यांनी सांगितलंय की सन 2025-26 या आर्थिक वर्षाकरिता कृषी विभागाअंतर्गत विविध योजनांकरिता अर्थसंकल्पित तरतुदीनुसार प्रशासकीय मान्यता देण्यात आल्या असून लवकरच निधी वितरणास सुरुवात होणार आहे. या योजनेअंतर्गत निवड झालेल्या लाभार्थ्यांना अनुदान देय रक्कम महाडीबीटी प्रणालीद्वारे त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात जमा होणार असल्याचं सुद्धा मंत्री महोदयांनी सांगितले. दरम्यान आमदार सौ. सुलभाताई खोडके यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री नामदार अजितदादा पवार यांच्याकडे पाठपुरावा केला. शासनाच्या वित्त विभागाकडून मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेतील वैयक्तिक शेततळे योजना घटकासाठी पहिल्या टप्प्यात 15 कोटींचा निधी वितरित करण्यात आलाय. तसेच या संदर्भात राज्याच्या कृषी विभागाने दिनांक 15 डिसेंबर 2025 रोजी शासन निर्णय जारी करून वैयक्तिक शेततळे योजनेच्या लाभार्थ्यांना अनुदान वितरणासंदर्भात निर्देशित केलंय. त्यामुळे आता लवकरच शेतकरी लाभार्थींना वैयक्तिक शेततळे योजनेसाठी त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात महाडीबीटी प्रणाली योजनेचे अनुदान जमा होणार आहे. अधिवेशनात मांडलेल्या लक्षवेधीची गांभीर्याने दखल घेऊन वैयक्तिक शेततळे योजनाकरिता 15 कोटींचा निधी मंजूर केल्याबद्दल आमदार सौ. सुलभाताई खोडके यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार व कृषी मंत्री नामदार दत्तात्रय भरणे यांचे आभार मानित अभिनंदन केलंय.